darsh amavasya म्हणजेच गटारी जवळ येत आहे, त्यामुळे मी खूप साऱ्या अशा रेसिपीज ज्या नॉन व्हेजिटेरियन आहेत त्या शेअर करणार आहेत, ज्या झटपट बनवून तयार होतील. तर आज मी तुम्हाला इथे चिकन कबाबची recipe शेअर करणार आहे. हे चिकन fried kabab आहेत, एकदम मऊ आणि छान असे लागतात. चला तर मग आपण recipe ला सुरुवात करूया. तर चिकन कबाब बनवण्यासाठी मी इथे चिकनचे बोनलेस पीसेस घेतलेले आहेत. हे चिकन मी 2 वेळा स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण थोडेसे मसाले ॲड करूया. यामध्ये मी एक टीस्पून टर्मरिक पावडर म्हणजेच हळद, चवीनुसार मीठ, लाल तिखट. लाल तिखट आपण जेवढं आपल्याला तिखट जास्त आवडतं त्याप्रमाणे आपण तिखट जास्त घालू शकतो. यामध्ये मी थोडीशी काश्मीरी लाल मिरची टाकलेली आहे, त्यामुळे कलर छान येईल. 1 टीस्पून मी इथे धनेपूड टाकलेली आहे. 1 टीस्पून चिकन मसाला, 1 टीस्पून मी इथे गार्लिक पावडर टाकलेली आहे. 1 टीस्पून मी कॉर्नफ्लोअर टाकलेलं आहे. 1 टेबलस्पून मी इथे मैदा टाकलेला आहे. 1 टेबलस्पून मी इथे आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. एक अर्धा कप आपल्याला दही टाकायचं आहे. दही जास्त आंबट नाही नसायला पाहिजे, फ्रेश हवं दही. आणि एक अर्धा लिंबू पिळून घेते मी इथे. आता मी इथे 1 टीस्पून चाट मसाला टाकला आहे. 1 टीस्पून मी इथे आमचूर पावडर टाकलेली आहे. 1 टीस्पून मी इथे काळी मिरीची पावडर टाकलेली आहे. आणि आता मी इथे 1 टेबलस्पून तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये मी फ्रेश कोथिंबीर टाकलेली आहे, बारीक चिरलेली. आणि आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये मी एक अंड आहे ते फोडून टाकलेलं आहे. हे पूर्ण अंड आपल्याला वापरायचं आहे. अंडला टाकल्यामुळे चिकन कबाबला आपल्या कोटिंग खूप छान येणार आहे.
हे सर्व मिश्रण आपलं व्यवस्थित हलवून झालेलं आहे. आता आपल्याला हे मॅरिनेशनसाठी ठेवायचं आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही 1-1.5 तास ठेवू शकता किंवा 15-20 मिनिट केलं तरी चालेल जर वेळ नसेल तर. आणि जर तुम्हाला ओव्हरनाईट ठेवायचं असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून द्या. आता हे एकदा आपण व्यवस्थित हलवून घेऊया. तुम्ही पाहू शकता सर्व मसाला आपल्या चिकन पीसेसला कोट झालेला आहे. तर आता आपण हे तळण्यासाठी घेऊया. इथे आता मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे, त्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. तेल व्यवस्थित मध्यम आचेवर गरम झाल्यानंतर आपल्याला हळूवारपणे एक एक करून चिकनचे मॅरिनेशन केलेले पीसेस टाकायचे आहेत. एका वेळी फक्त 6 ते 7 पीसेस टाकूया, म्हणजे व्यवस्थितपणे चिकन कबाब आपले फ्राय होतील. एकाच वेळी जास्त आपल्याला चिकन पीसेस टाकायचे नाही आहेत, थोडे थोडे करून आपल्याला 2 ते 3 घाण्यामध्ये हे चिकन कबाब तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता एक 2 मिनिटामध्ये आपले चिकन कबाब व्यवस्थित तळून झालेले आहेत सोनेरी रंगावर. आता याला आपण बाहेर काढून घेऊया आणि एका kitchen टॉवेलवर पसरून ठेवूया, म्हणजे जे अतिरिक्त तेल आहे ते व्यवस्थित इथे ॲब्सॉर्ब केलं जाईल. आता असंच आपल्याला बाकीचे सर्व चिकन कबाब आहेत ते तळून घ्यायचे आहेत. फक्त एका वेळी जास्त सोडायचं नाही आहेत, 7 ते 8 आपण एका वेळी सोडून घेऊया. अशा प्रकारे आता आपले सर्व कबाब फ्राय करून झालेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही एकदा कबाब नक्की ट्राय करून बघा आणि कसे झालेत हे मला कमेंट करून नक्की सांगा. मला खात्री आहे की हे कबाब जे आहेत ते खूप छान लागतील, कारण मी बऱ्याच वेळा हे बनवलेले आहेत. अतिशय थोडेसे क्रिस्पी, थोडेसे मऊ आणि व्यवस्थित असे शिजलेले हे कबाब आपल्या आता येणाऱ्या गटारीसाठी एक उत्तम ऑप्शन असणार आहे. तर video आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशनचं बटन पण क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपीज नेहमी नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील.